नमस्कार मित्रांनो, काही क्षणापूर्वीच म्हणजे जेमतेम एक मिनिटापूर्वी छत्रपती शिवाजी पार्क येथे ऐतिहासिक सभा राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि जयंतराव पाटील, कारण त्यांचाही उल्लेख केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्यात बुजुर्ग ज्येष्ठ नेते असलेल्या शरद पवार यांच्या पक्षाचे एकेकाळचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटलांचा उल्लेख करायला पाहिजे. पण या तिघांची सभा झाली ती मी कितीही मनात असे हात शिवशत असले की आता बंद करा, आता बंद करा, पण तरी मी पूर्ण भाषण एकूण एक वाक्य त्यांचं ऐकलं आणि हा व्हिडिओ सगळ्यात महत्वाचं त्यातलं राज ठाकरेंचं भाषण होतं, कारण हे भाषण करवण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून मनसेसोबत युती केली. कारण जी वक्तृत्व कला राज ठाकरेंकडे आहे ती उद्धव ठाकरेंकडे नाही आणि त्यामुळे या सभेचा केंद्रबिंदू होता राज ठाकरेंचं भाषण. कारण आतापर्यंत झालेल्या पत्रकार परिषदेत किंवा इतर ठिकाणी त्यांनी मी अजून पत्ते उघडलेले नाहीये, ते सभेत उघडणार आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या या भाषणाबद्दल उत्सुकता होती. राज ठाकरेंचं भाषण ऐकल्यावर माझ्या मनात विचार आला की गेल्या 10-12 वर्षांचा विचार केला तर राज ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पक्षांना समर्थन दिलेलं आहे, त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आता या सगळ्याच्या बाहेरचा एक पक्ष आहे तो म्हणजे जॉर्ज सोरोसचा, ज्याला डीप स्टेट म्हणतात. आता बहुता राज ठाकरे यांनी सोरोसची, खरं तर मी सुपारी घेतली आहे म्हणणार होतो, पण सुपारी घेतलीचा अर्थ काहीतरी वेगळा होतो आणि त्यामुळे सोरोसची तुतारी वाजवण्याचं काम, तुतारी अर्थात शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह देखील आहे, पण या प्रचारात राज ठाकरेंनी जर कोणाची तुतारी वाजवली असेल तर ती जॉर्ज सोरोसची तुतारी वाजवली. बघा, म्हणजे मला खरोखर आश्चर्य वाटतं की आजच्या या भाषणाचा केंद्रबिंदू नरेंद्र मोदी होता का नव्हता, देवेंद्र फडणवीस होता का नव्हता, अमित शाह होता का नव्हता. केंद्रबिंदू हा गौतम अदानी आणि अदानी उद्योग समूह हा होता. आणि दुसरा त्यातला एक केंद्रबिंदू होता की कशा प्रकारे गुजरातचा औद्योगिक विकास होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रातली सगळी औद्योगिक केंद्र एकतर थेट गुजरातमध्ये नाहीतर मग गुजरातच्या सीमेवर म्हणजे वाढवण बंदरामध्ये नेण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि हे करताना लाव रे तो व्हिडिओ च्या माध्यमातून मनसेनी कशा प्रकारे 2014 ते 2024 मध्ये अदानी उद्योग समूहाचा विस्तार झाला याचा एक इंटरॅक्टिव्ह नकाशा, म्हणजे 2014 साली अदानी उद्योग समूहाचे देशात 5, 6, 10 काहीतरी प्रकल्प होते आणि मग 14 ते पुढे जसा काटा सरकायला लागला 15, 16, 17, 24 तसे देशामध्ये शेकडो प्रकल्प अदानीचे कसे उभे राहिले आणि हे सगळं मोदींच्या राज्यात झालं. आणि हे जेव्हा राज ठाकरेंना कळलं तेव्हा बहुधा त्यांचा उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय महाराष्ट्र वाचवण्यासाठी, अर्थातच भारत वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःचे वैयक्तिक मतभेद दूर सारून उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता बघा, जेव्हा आणि उद्योग समूहाचा उत्कर्ष सुरू झाला तेव्हा राज ठाकरे गुजरातचा दौरा करत होते. गुजरातमध्ये कसा विकास होतोय, विकासाचं मॉडेल कसं असलं पाहिजे, विकासाचं नेतृत्व कशा प्रकारे नरेंद्र मोदींसारखं असायला हवं, हे राज ठाकरे महाराष्ट्रातल्या जनतेला सांगत होते. आता त्यांना जाणवतंय की गुजरातचा तो विकासही बहुधा गौतम अदानीच करत होते. आणि राज ठाकरे तेव्हाही एका प्रकारे मोदींच्या नावावर महाराष्ट्रात स्वतःचा प्रचार करत होते. काम मोदींचं, नाव राज ठाकरेंचं. जेव्हा महाराष्ट्राचा अदानीस्तान होईल वगैरे अशी भीती व्यक्त केली जाते तेव्हा माझी अशी कल्पना आहे, म्हणजे गौतम अदानींचे कोणाकोणाशी संबंध आहेत, कोणाकोणाशी संबंध नाहीत, त्यांचे सगळ्यांचे संबंध आहेत. पश्चिम बंगालमध्ये पण ते ममता बॅनर्जींसोबत त्यांचे प्रकल्प तिथेही सुरू आहेत. आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू आहेत, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार रेवंत रेड्डी, तिथे पण अदानी उद्योग समूहाची गुंतवणूक आहे. विझिंजम पोर्ट कम्युनिस्टांचं केरळमध्ये सरकार आहे, तिथेही मोठं पोर्ट आहे. पण तरी त्यातल्या त्यात अदानींशी संबंध असल्याचे आरोप ज्या राजकीय नेत्यांवर केले जातात, काँग्रेसकडून केले जातात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन नावं येतात. पहिलं नाव येतं अर्थातच जाणते ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं. शरद पवार यांनीही त्यांच्या पुस्तकात अदानींचा उल्लेख केलाय. आता 15-20 दिवसापूर्वी शरद पवार आर्टिफिशियल इंटेलिजन्स काहीतरी केंद्र सुरू झालं, त्याच्या उद्घाटनासाठीही गौतम अदानी आले होते. त्यांची गाडी रोहित पवार चालवत होते. आणि याच शरद पवारांची मुलाखत राज ठाकरे घेत होते 4-5 वर्षापूर्वी, आपल्याला आठवत असेल, याच निवडणुकांमध्ये. म्हणजे शरद पवारांचे संबंध अदानीशी, अदानीचा विस्तार चालू आहे, फायदा कोणामुळे झाला असेल, जर झाला असेल तर त्यात शरद पवारांचं नाव असणारच. शरद पवारांचा हात धरून प्रचार कोण करतायत? राज ठाकरे. म्हणजे जेव्हा अदानीचा देशात विस्तार होत होता आणि जर तो सगळा एका अदानींना देश विकायच्या कारस्थानाचा भाग असावा तर त्याच्यात शरद पवारांची भूमिका काय असली पाहिजे? मग तेव्हा शरद पवारांना अदानींबद्दल काही प्रश्न विचारला नाही. 19 ते 24 पुन्हा या नकाशात बघितलं तर अदानीचा आणखीन विस्तार झाला. हा विस्तार होत असताना आणखीन आरोप कोणावर झाले? अमित शहांवर आणि नरेंद्र मोदींवर. तेव्हा नरेंद्र मोदींच्या आणि अमित शहांच्या प्रचारासाठी, म्हणजे भाजपासोबत नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवा या प्रचारासाठी स्वतः राज ठाकरे याच छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर उतरले होते 24 साली. म्हणजे जर 19 ते 24 देश अदानीला विकला जात होता तेव्हा काय राज ठाकरे झोपले होते का? किंवा मोदींच्या अदानींशी असलेल्या संबंधांमुळे जर मुंबई विकली जात होती, कारण मुंबई विमानतळ, नवी मुंबई विमानतळ हे सगळं तेव्हा सुरू झालं होतं 24च्या निवडणुकांपूर्वी. असं नाही झालं की 24च्या लोकसभा निवडणुकांमध्ये निकाल लागले मग मनसेच्या डोळ्यांवर असलेली पट्टी होती जी ती दूर झाली आणि मग सगळ्या गोष्टी अदानींना द्यायला सुरुवात झाली. म्हणजे जेव्हा अदानी प्रकल्पांचा विस्तार होत होता तेव्हा ज्या राजकीय नेत्यांवर अदानीशी संबंध असल्याचे आरोप झाले त्या सगळ्यांचा प्रचार मनसेकडनं करून झालाय, त्या सगळ्यांसोबत युती आघाडी मनसेकडनं करून झालेली आहे. आणि तरी देखील मुंबईकर ज्यांना काही लेना ना देना, त्यांचा काही संबंध नाही याच्यामध्ये, त्यांना अशी भीती घालायची की बघा, म्हणजे मला कळत नाही तो जो नकाशा होता तो कोणी बनवलेला. बहुतेक सामना पेपर वाचणाऱ्यांनी किंवा लोकसत्ता वाचणाऱ्यांनी हा नकाशा केला असावा. कारण महाराष्ट्राचा विचार केला तर 2014 पूर्वी फक्त तिरोड्याचा वीज निर्मिती प्रकल्प होता आणि आता जे महाराष्ट्र प्रकल्पांचं जाळं दाखवलंय ते या प्रकल्पाला वीज पुरवठा अदानीचा, त्या ठिकाणी कृषी केंद्र अदानीचं, म्हणजे एकाच प्रकल्प म्हणजे नेमकं काय, तर कुठे 4-5 हजार कोटींची गुंतवणूक असलेला किंवा 3,000 2,000 मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेचा असलेला तोही प्रकल्प, आणि कुठेतरी धान्य साठवण केंद्र ठेवलं तरी तोही प्रकल्प, मोनो रेल्वेला वीज पुरवली तर तोही प्रकल्प. मग तसं बघायला गेलं तर अदानी उद्योग समूहाकडनं मुंबईतल्या किमान 8-10 लाख घरांमध्ये वीज पुरवठा केला जात असेल. आता मनसेच्या मॅपमध्ये तेही जर प्रकल्प दाखवले की शामरावांच्या घराला वीज पुरवली प्रकल्प क्रमांक 1, रामरावांच्या घराला वीज पुरवली प्रकल्प क्रमांक 2, कदाचित मातोश्री 1 आणि 2 लाही अदानीकडनंच वीज पुरवठा होत असेल प्रकल्प क्रमांक 3 आणि 4. अशा प्रकारे प्रकल्प दाखवतात. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की म्हणे काय तर मुंबईतला कार्गो वाढवणला नेला जाणार आहे. नवी मुंबईचा विमानतळाची योजना 30 वर्ष चालू आहे, 30 वर्ष. त्यानंतर तो आकारास आला भाजपचं सरकार आल्यामुळे. पण राज ठाकरे भीती घालतायत की तो कार्गो प्रकल्प वाढवणला जाईल, म्हणजे इकडले रोजगार वाढवणला जातील, महाराष्ट्रातच जातील. दुसरं, प्रवासी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नवी मुंबईला जातील. आणि मग राज ठाकरेंना वाटतं की इथे मग हा प्रकल्प तिकडे गेले की मुंबई विमानतळाची जमीन आहे ती देखील अदानी ती विकसित करेल. अरे बाबांनो, विमानतळ हा मॅनेजमेंट असते विमानतळाची, ती चालवायला अदानींनी घेतलाय. विमानतळाची जमीन अदानींची नाहीये. जे देशातले सगळे विमानतळ आहेत त्याची जमीन अदानींची नसते, ती कंपनी जॉईंट असते, त्याचं व्यवस्थापन अदानींची असतं. आणि तिथे विमानतळ चालू ठेवायचा का बंद ठेवायचा, बंद ठेवायचा तर काय, अर्थात असं सगळं करायचं तर बहुतेक राज ठाकरेंना दिसतंय की पुढची 10-15 वर्ष देशात मोदींचीच सत्ता राहणार आहे आणि म्हणून बहुधा अदानींना या सगळ्या गोष्टी खरेदी विक्री करणं शक्य होणार आहे. पण अशा प्रकारचं भाषण करून, आणि त्याच्यातही मला पुन्हा प्रश्न आहे की जर इथे वाढवण आणि रायगड आणि इथे सगळे जर प्रकल्प येत असतील आणि तिथे जर सगळ्यात जास्त धोका असेल तर प्रचार तिथे करायला हवा होता, कारण या भागामध्ये अजूनही मराठी सगळ्यात जास्त संख्येने लोक राहतात. म्हणजे जर वाढवणला बंदर येणार असेल, रायगडमध्ये दिघीमध्ये काहीतरी प्रकल्प सुरू होणार असेल तर धोका कोणाला आहे? मराठी माणसाला. रायगडमधल्या आणि पालघरमधल्या मराठी माणसाला धोका आहे. मग प्रचार मुंबईत का करायचा, वाढवणला जाऊन का नाही प्रचार केला? वसई विरार महापालिकेत, भाईंदर महापालिकेत, हे जे सगळ्या महापालिका आहेत तिथे जाऊन प्रचार करायला पाहिजे होता की तिथे तुमच्या अस्तित्वाला धोका आहे. कल्याण, अंबरनाथ, डोंबिवली इथे जाऊन प्रचार करायला होता, ठाण्यात प्रचार करायला हवा होता, प्रचार मुंबईत करायचा. म्हणून म्हटलं की हा जो अजेंडा आहे हा एका प्रकारे सोरोसचा अजेंडा चालवल्यासारखं हे गोष्ट आहे. कारण अशा प्रकारे जर कुठल्या औद्योगिक समूहाचं मॅपिंग करायचं झालं तर टाटा उद्योग समूह असेल, रिलायन्स असेल, गोदरेज असेल, अगदी जैन ठिबक आणि फिनोलेक्स असतील, म्हणजे अनेक कंपन्या आहेत, हिंदुस्तान युनिलिव्हर असेल, या सगळ्यांची देशभरात केंद्र आहेत. उद्धव ठाकरे तर म्हणले म्हणजे मुंबईतला भ्रष्टाचार कारण सिमेंट अदानीचा वापरलं जाते प्रकल्पांना, आणि मातोश्री 1 आणि 2 बांधायलाही कदाचित एक नाही पण मातोश्री 2 बांधायलाही अदानीचं सिमेंट वापरलं गेलं असेल. कारण देशातलं जर सगळ्यात जास्त सिमेंट किंवा दुसऱ्या क्रमांकाचं सिमेंट अदानी बनवतात तर मातोश्री 2चं सिमेंटही आणि बाळासाहेबांचं जे स्मारक बनतंय त्याचं सिमेंटही बहुधा अदानीचंच असेल. म्हणजे मला कळत नाही की अशा प्रकारे प्रचार करून मतं कशी मिळतील. आणि म्हणून मला आश्चर्य वाटलं नाही, अगदी राज ठाकरेंच्या भाषणाच्या वेळेला ही पाठच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. हे मी भाजपाचं सोशल मीडिया हँडल त्याच्यावर त्यांनी पोस्ट केलेलंच आहे, पण मी सभा लाईव्ह बघितली आणि त्याच्यातही मध्ये मध्ये जेव्हा अशा याला मुंबई तक आणि याचे सगळ्याचे कॅमेरामध्ये सोयीनुसार कॅमेरा दाखवतात, पण तरी इकडे तिकडे इकडे तिकडे या खुर्च्या रिकाम्या असलेल्या दिसत होत्या. पण मला सगळ्यात जर कुठली गोष्ट आवडली असेल राज ठाकरेंच्या भाषणाची ती म्हणजे त्यांनी सांगितलं विकासाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे बोलतील.
म्हणजे <laughs> जो साप आहे तो उद्धव ठाकरेंच्या गळ्यात टाकला की आता बोला. आणि देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंना तेच चॅलेंज देत होते की विकासाच्या मुद्द्यावर भाषण करा, मी 1000 रुपये देईन, विकासाच्या मुद्द्यावर बोला मी 2000 रुपये देईन, विकासाच्या मुद्द्यावर बोला 3000 रुपये देईन. आज तर 5000 रुपये रेट केला की 5000 रुपये देईन. आणि राज ठाकरेंनी सांगितलं की विकासाचं जे जाहीरनामा आहे आणि मुंबई महापालिकेचा आम्ही कशा प्रकारे विकास करणार, कारण राज ठाकरेंना माहिती आहे की त्यांचा महापौर काही होणार नाही, 54 जागा लढून त्यांचा काही महापौर होऊ शकत नाही आणि त्यामुळे जर महापौर होणार असेल तर तो उबाठा सेनेचाच महापौर होईल आणि त्यामुळे विकासावर तेच बोलतील. पण तरी देखील उद्धव ठाकरे विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकले नाही. त्यांनी उलट देवेंद्र फडणवीसांनाच उलट आव्हान दिलं की तुम्ही हिंदू मुस्लिम न करता बोला, आम्ही सगळे मिळून, म्हणजे मी स्वतः नाही, आम्ही सगळे मिळून 1 लाख रुपये देईन, म्हणजे माझा 1 रुपये आणि बाकीच्यांचे 99,999 रुपये, आम्ही सगळे मिळून तुम्हाला 1 लाख रुपये देऊ. त्याच्यातही जो नेहमीचा अश्लीलपणा आहे की देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत का ते आम्ही तपासू, म्हणजे काय तपासू ते आम्ही नाही सांगणार, डोकं तपासू, म्हणजे अशा डबल मिनिंग, म्हणजे खरोखर दादा कोंडके सारखी भाषणं उद्धव ठाकरे करायला लागले. दादा कोंडके तरी कलाकार होते आणि वैयक्तिक जीवनात अतिशय उमदा माणूस होता, शिवसेनेचाच होता, पण अशा प्रकारे द्वयर्थी वाक्य टाकून हाशा आणि टाळ्या मिळवण्याचे प्रयत्न उद्धव ठाकरेंनी आजच्या भाषणात केले. पण त्याही म्हणजे भाषणात कुठेही असा टाळ्यांचा कडकडाट वगैरे झाल्याचं ऐकू आलं नाही ना दिसलं नाही. उद्धव ठाकरेंच्या भाषणात दुर्दैवाने मुंबईच्या विकासाबद्दल काहीच नव्हतं, कारण ते आधीच त्यांनी सगळं सांगून टाकलेलं आहे. आम्ही अजून 24 तास पाणी देत नाही आहोत, पण पाणी देतोय त्याच्यात वाढ केलेली आहे. अरे मुंबई महानगरपालिकेत अजूनही उद्धव ठाकरेंचं राज्यात सरकार असताना आणि पालिका असताना 30 ते 35% पाण्याची गळती होते. जेवढं मुंबईला पुरवलं जातं, जेवढं पाणी चोरीला जातं, जेवढ्या पाण्याची गळती होते, तो आकडा अख्ख्या पुण्याच्या पाणी पुरवठ्यापेक्षा जास्त आहे. आणि उद्धव ठाकरे 24 तास पाणी पुरवठा करणार होते. दुसरी गोष्ट, पर्यावरणाबद्दल बोलले, म्हणजे ही जी प्रदूषित हवा आहे ही अदानीचं प्रदूषण आहे, हे सगळं काय म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचं प्रदूषण आहे. मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात असेपर्यंत मुंबईच्या समुद्रात सोडलं जाणारं सगळंच्या सगळं सांडपाणी हे फारशी प्रक्रिया न करता सोडलं जात होतं, अजूनही आहे. आता टेंडर एकनाथ शिंदेच्या काळात त्याचं टेंडर निघालेलं आहे, आता त्या पाण्यावर प्रक्रिया होईल. म्हणजे गप्पा पर्यावरणाच्या मारायच्या, गप्पा आरेच्या जंगलातल्या 1000 1500 झाडांच्या मारायच्या, आणि दररोज दररोज जवळजवळ 400 कोटी लिटर पाणी, सांडपाणी लोकांच्या स्वयंपाकघरातनं आणि घरातनं बेसिनमधलं वगैरे जाणारं पाणी आहे, ते समुद्रात कोणतीही प्रक्रिया न करता वाहत जातं, त्याच्यामुळे समुद्र प्रदूषित होतो, त्याच्याबद्दल एक शब्द नाही. ही यांची पर्यावरणाची काळजी.
आणि म्हणून म्हटलं की हा सगळा जो घाट घातला गेलेला आहे होता, म्हणजे आता त्याचं राजकीय विश्लेषण कसं करायचं, कारण काही जणांचे ऑलरेडी कमेंट आलेत की तुम्ही निष्पक्षपणे बोला, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या बाजूनी बोलत नाही आता अजिबात. मला असं वाटतं की हा जो सगळा घाट घातला गेला होता तो भाजपावर हल्ला करण्यापेक्षा काँग्रेसवर हल्ला करण्याचा हा प्रयत्न होता. कारण तसेही जे लोक एकनाथ शिंदेंना आणि भाजपला मतदान करणार आहेत ते काही झालं तरी राज आणि उद्धव ठाकरेंना मतदान करणार नाही. मनसे आणि उबाठा सेना यांचा एकूणच जो काही निवडणुकीच्यातला जो प्रचार आहे तो तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा काँग्रेसचा मतदार काँग्रेसला सोडून उबाठा सेना आणि मनसेला मतदान करेल. आणि त्या बाबतीत राज ठाकरे यांचं भाषण राहुल गांधी यांना लाजवणार होतं. राहुल गांधी इतकी वर्ष अदानींबद्दल बोलत आहेत, छाती पिटत आहेत, पण त्यांना काही प्रतिसाद मिळत नाहीये. पण राज ठाकरेंनी मात्र भीतीदायक चित्र निर्माण करण्यात त्यांना यश मिळालं. पण अदानी उद्योग समूह हा भारतातलाच उद्योग समूह आहे, भारतीय कंपनी आहे. आणि जर राज ठाकरेंना नावं हवी असतील की 10 वर्षात कोण यशस्वी झालं, तर त्यांनी इलॉन मस्ककडे बघावं, त्यांनी ॲमेझॉनच्या जेफ बेझॉसकडे बघावं, त्यांनी गुगलच्या सुंदर पिचाईंकडे बघावं. या ज्या सगळ्या एनव्हिडिया आहे, पुन्हा म्हणजे मी तुम्ही म्हणाल आंतरराष्ट्रीय कंपन्यांची का तुलना करताय, म्हणजे बघा आता व्हॉट्सअप सारख्याच अनेक सेवा आहेत, वायबर आहे, टेलिग्राम आहे, ती अरट्टाई पण आहे, पण तरी देखील व्हॉट्सअप वापरणाऱ्यांची संख्या 300-400 कोटी आहे. म्हणजे काय याच्यामध्ये काय डोनाल्ड ट्रम्पचा हात आहे का जो बायडनचा हात आहे? आणि व्हॉट्सअपही 10-12 वर्षातच तयार झालेली आहे ना, एवढी मोठी झाली. 10-12 वर्षापूर्वी कोण व्हॉट्सअप वापरत होतं? म्हणजे अदानी उद्योग समूहाचा विकास झाला, त्याच्याहून कितीतरी जास्त मोठी झेप या सगळ्या मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांनी घेतलेली आहे. आणि आज भारतात 70-70, 80-80 कोटी लोक व्हॉट्सअप वापरत आहेत. म्हणजे काय मोदींनी व्हॉट्सअपकडनं देश विकला वगैरे असं म्हणायचं काय? म्हणजे आपण काय बोलतो? ही अशी भाषणं दीपक पवार वगैरेंनी करणं शोभून दिसतं. राज ठाकरेंनी अशी भाषण करावं आणि पुन्हा हे झाल्यावर पुन्हा 3 महिन्यात कदाचित ते भाजपाच्याच मांडीला मांडी लावून बसलेले दिसतील आणि मग त्याच्या पुढच्या निवडणुकीत काँग्रेससोबतही गेलेले दिसतील. म्हणजे मुंबईकरांनी हे सगळं ज्ञानामृत प्यायचं आणि ज्यांनी ते दिलं त्यांनी अचानक नवीन साक्षात्कार झाला पुढच्या निवडणुकीत की बाजू बदलायची. कारण जेव्हा अदानी जर सगळ्या एवढ्या सगळ्या गोष्टी करत होत्या तर मग तेव्हा शरद पवार किंवा नरेंद्र मोदींना हा जाब विचारता का आला नाही? तर मला असं वाटतं की याचं उत्तर निवडणुकीच्या गोष्टीत आहे. या व्हिडिओचा शेवट करताना आज देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंबद्दल काय बोललं ते मी सांगतो.
ते म्हणले की राज ठाकरे आमचे चांगले मित्र आहेत, ते अनेकदा चुकतात आणि त्यांना जे योग्य वाटतं ती भूमिका घेतात, पण ती जी भूमिका घेतात ती त्यांची भूमिका तेच ठरवतात, मी ठरवत नाही. भाजपाने काही राज ठाकरेंना ट्रोजन हॉर्स म्हणून शिवसेना फोडायला, उबाठा सेना संपवायला वगैरे पाठवलेलं नाहीये. त्यांचे जे चुकीचे निर्णय आहेत किंवा निर्णय घेताना योग्य वाटतात आणि घेतल्यानंतर ते चुकीचे आहेत त्याचं लक्षात येतं, ते त्यांचे स्वतःचे निर्णय आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी आज एका कार्यक्रमात सांगितलं. पण मला वाईट या गोष्टीचं वाटलं की ठीक आहे, भाजपवर टीका करणं काही फार त्याच्यात हे नाही, महापालिकेच्या निवडणुका आहेत, निवडणुकीत एकमेकांवर टीका नाही केली, एकमेकांवर आबाळे नाही काढले, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप नाही केले तर प्रचार पूर्ण होणार नाही. पण अशा प्रकारे एक चित्र रंगवताना की देशामध्ये फक्त अदानी ही एकच कंपनी आहे, भारतात गेल्या वर्षभरात, दीड वर्षभरात बघा किती IPO बाजारात आलेले, ह्युंदाई सारख्या दक्षिण कोरियन कंपन्या, LG सारखी कंपनी त्यांच्या गृहदेशापेक्षा मोठे IPO भारतात काढत आहे, कारण ही भारतीय शेअर बाजाराची आणि उद्योगाची ताकद आहे. पण हे समजायला त्या व्यापक दृष्टीने विचार करण्याची गरज असते. अदानी एके अदानी आणि अदानी दोन्ही अदानी, आणि त्याच्यात महापालिकेच्या निवडणुकांचा काय संबंध आहे की जसं काही महापालिका जमीन विकण्याचं, आता जमिनी चालल्या त्या मुंबई बाहेरच्या जमिनी चालल्या, मुंबईतल्या नाही आहेत, मग प्रचार मुंबईत करून उपयोग काय? म्हणून म्हटलं हा जो गोंधळ आहे तो कालही होता, आजही आहे आणि उद्या राहणार आहे. पण या सगळ्या गोंधळाच्याच वातावरणात मुंबईत लोकांना मतदान करायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.